लासलगाव ग्रामपंचायत सरपंचपदी अफजल शेख यांची निवड. लासलगाव ग्रामपंचायतच्या सरपंचपदी अफजल शेख यांची निवड झाली. या निवडणुकीत होळकर पाटील गटाचे अफजल शेख यांना 9 मते मिळून त्यांची सरपंचपदी निवड झाली. त्यांनी प्रतिस्पर्धी गटाचे चंद्रशेखर होळकर यांना 8 मते मिळाले. तब्बल 74 वर्षानंतर मुस्लिम समाजाला सरपंच पदाचा मान शेख यांच्या रूपाने मिळाला आहे. निवड प्रक्रिया पुढीलप्रमाणे पार पडली. चंद्रशेखर होळकर यांनी 2 अर्ज, तर अफजल शेख, योगिता पाटील, अमोल थोरे, सायली पाटील यांनी सरपंच पदासाठी प्रत्येकी एक एक अर्ज दाखल केले होते. नवीन आदेशाप्रमाणे मंगळवारी सरपंच पदाची निवड प्रक्रिया सकाळी 11 वाजता आलेल्या अर्जांच्या पडताळणीपासून सुरू झाली. 12 ते 12:30 वाजता अर्ज माघारी प्रक्रिया राबवण्यात आली. यामध्ये चंद्रशेखर गोविंदराव होळकर एक अर्ज, योगिता योगेश पाटील, अमोल सुदाम थोरे, सायली संजय पाटील यांनी अर्ज माघारी घेतली. तर चंद्रशेखर होळकर आणि अफजल शेख हे 2 अर्ज राहिल्याने निवडणूक प्रक्रिया पार पडली. याकरिता 17 सदस्यांनी मतदान केले. यामध्ये अफजल शेख यांना 9 तर चंद्रशेखर होळकर यांना 8 मते पडली. निवडणूक निर्णय अधिकारी तथा मंडळ अधिकारी भाऊसाहेब देवकाते यांनी अफजल शेख यांना एक मताचे मताधिक्य असल्याने विजयी घोषित केले. यावेळी ग्रामविकास अधिकारी लिंगराज जंगम, तलाठी नितीन केदार उपस्थित होते. तब्बल 74 वर्षानंतर मुस्लिम समाजातील व्यक्तीला लासलगाव ग्रामपंचायतचा सरपंच होण्याचा बहुमान मिळाला आहे. 1948 ते 1950 या 2 वर्षाच्या कालावधीसाठी मोहम्मद दादामिया शेख यांची सरपंचपदी निवड झाली होती. त्यानंतर आज अफजल शेख यांची 74 वर्षानंतर निवड झाली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य जयदत्त होळकर, नानासाहेब पाटील, चंद्रशेखर होळकर, रामनाथ शेजवळ, सौ अमिता ब्रह्मेचा, सायली पाटील, अमोल थोरे, सुवर्णा जगताप, संतोष पोलोड, सौ संगीता पाटील, सौ ज्योती निकम, सौ रेवती होळकर, सौ योगिता पाटील, रोहित पाटील, सौ अश्विनी बर्डे आणि सौ पुष्पा आयरे हे 17 सदस्य बैठकीस उपस्थित होते. यावेळी होळकर पाटील गटाचे समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी मुस्लिम बांधवांनी अफजल शेख यांना निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या. kanda Nagari news आसिफ पठाण, लासलगाव.
अफजल शेख यांचे सरपंचपदी निवड झाल्याबद्दल क्रेनने पुष्पहार घालत केले सत्कार. लासलगाव ग्रामपंचायत कार्यालयाजवळ अफजल शेख यांचे सरपंचपदी निवड झाल्याबद्दल क्रेनद्वारे हार घालत त्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. या ठिकाणी व्यासपीठ उभारण्यात आले होते. परिसरातील नागरिकांनी हार व शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत अफजल शेख यांना निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या.